आज कल्याण लोकसभेचा निकाल अवघ्या देशाने बघितला आहे. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांनी आज हॅट्रिक मारलीच आहे. जवळपास 2.5 लाख पेक्षा जास्त लीडने त्यांचा विजय झाला आहे. हे शक्य झालं माझ्या तमाम बंधू भगिनी माता यांच्यामुळं. खरं तर खासदार साहेब, ही निवडणूक आमची पहिली होती. 3 वर्ष आम्ही प्रभागात काम करतोय, आमच्यासाठी परीक्षाच होती. स्वतःहून नागरिक आम्हाला येऊन सांगायचे, सचिन चिंता करू नको, आमचं मत धनुष्यबाणाला, आमचं मत श्रीकांतजी शिंदे साहेबांना. सन्मान्य खासदार साहेब, नागरिक एका बाजूला बोलत होते की विजय आपलाच होणार, पण दुसऱ्या बाजूला साहेब बोलत होते आता पुन्हा बाळासाहेब आणि दिघे साहेब यांच्या विचाराने लढणारे सज्ज कार्यकर्ता आपल्याला बघायचा आहे आणि सचिन तुला सुद्धा याच विचाराने आपल्या विभागात काम करायचं आहे. सन्मान्य खासदार साहेब, आज विजय आपल्या शिवसेनेचा झाला आहे, तुमचा विजय झाला आहे, प्रत्येक कार्यकर्त्यांचा विजय झाला आहे. आणि साहेब आज सिद्ध झालं, सहानुभूती की लाट नहीं चलती है, कामाच्या लाटेला महत्व होतं. आणि श्रीकांतजी शिंदे साहेब, तुम्ही केलेला कामाचं फळ आज मिळालेलं आहे. आणि हेच फळ साहेब आजपासून जोरदार वेगाने तुमचा लहान शिवसैनिक सचिन अळंगे सुद्धा थांबणार नाही. मी ज्या ज्या लोकांना शब्द दिलं होतं त्या त्या लोकांचे काम पूर्ण करून दाखवणार. रात्राचा दिवस करेल, जो चुकेल रोखटोक त्याला बोलेल, पण नागरिकांचा शब्द मोडून देणार नाही साहेब. त्यांनी सुद्धा डोळे बंद करून आपल्या विठ्ठलवाडीच्या नागरिकांनी धनुष्य बाणचं बटन दाबून बहुमताने निवडून दिलं आहे. आणि साहेब आता विधानसभेची निवडणूक येत आहे, पहिली निवडणूक होते साहेब, आमचाही शब्द या विधानसभेच्या निवडणुकीत जवळपास 90% मताचा विजय म्हणजे आपल्या मतपेटीत मिळणार आहे 90% मतं. साहेब फक्त तुमचा आशीर्वाद आम्हाला हवा आहे. आणि आमचा प्रभाग विठ्ठलवाडी स्टेशनच्या बाजूला असून किमान 25 वर्ष मागं आहे. महानगरपालिका अस्तित्वात आल्यापासून सुद्धा माझ्या विठ्ठलवाडीतील नागरिकांना, माझ्या माता भगिनींना रोजगारची संधी अवलंबून उपलब्ध मिळालेली नाहीये. साहेब आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत, तुम्ही फक्त आमच्या पाठीशी उभे राहा. साहेब आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत, फक्त तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. साहेब बघत राहा, या विठ्ठलवाडीचा शिवसेना कार्यकर्ता अवघ्या महाराष्ट्रात पण पोहोचला शिवाय राहणार नाही. कारण साहेब आम्ही ठाणे जिल्ह्यात राहतो, दिघे साहेबांच्या या बालेकिल्ल्यात आम्ही मोठे झालो आणि याच ठाणे जिल्ह्यावरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं प्रेम होतं. यांचं प्रेम आम्ही कमी पडून देणार नाही साहेब. आजपासून, आज संध्याकाळपासून 8 वाजल्यापासून आज आमचं काम चालू होणार आहे. आणि साहेब, नगरसेवक नसला म्हणून काय झालं? सर्वसामान्य कार्यकर्ता सगळेजण एकत्र येऊन हा गड राखला आणि धनुष्यबाण सदैव वर्षानुवर्ष राहणार. जोपर्यंत चंद्र सूर्य राहील तोपर्यंत विठ्ठलवाडीत धनुष्यबाण आणि श्रीकांत शिंदेजी साहेब यांचा विजय होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.